तर मी आज तुम्हाला इथे मॅमोग्राफीबद्दल माहिती सांगणार आहे. आपण बऱ्याच वेळा पाहतो, जेव्हा ब्रेस्टमध्ये गाठ जाणवते किंवा असं नोड्युलॅरिटी जाणवते, तर डॉक्टर आपल्याला पेशंटला Mammography सजेस्ट करतात. तर पेशंटला बऱ्याच शंका असतात की Mammography काय आहे, कशी करायची, त्यावरून काय माहिती मिळते. तर Mammography हा म्हणजे एक स्तनाचा एक्सरे असतो, ज्यामध्ये एक्सरे एक्सपोजर करून स्तनाचे एक इमेज काढली जाते. जर तुम्ही ही इमेज बघत असाल तर याला आपण Mammography म्हणतो. तर जी पहिली इमेज आहे ही राईट ब्रेस्टची क्रेनिओकॉडल, ज्यामध्ये स्तन हे वरच्या आणि खालच्या बाजूने दाबून मॅमो काढला जातो. आणि ही जी सेकंड इमेज आहे, जिला ऑब्लिक इमेज म्हणतात, ज्यामध्ये स्तन हे ऑब्लिकरित्या कंप्रेस करून इमेज ऑब्टेन केली जाते.